राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की म्हशीची आणि आपल्या म्हशीच्या लहान वासरांची जर आपण हेअर कटिंग केली तर त्यामुळे आपला कोणत्या प्रकारे फायदा होतो. तर मित्रांनो, जे काय आपण त्याला भादरणं म्हणतो, कोणी काही म्हणत असेल, ज्याच्या ज्याच्या भाषेत कमेंट करून तुम्ही सांगा. तर याच्यामुळे काय होते मित्रांनो, ते जे काय आपण त्यांना पोषक तत्व अन्नद्रव्य देतो खाण्यासाठी, जसं की मका, नेपियर, कुटार असे इतर कोणत्याही गोष्टी असतील, ते त्यांच्या संपूर्ण त्यांच्या अंगी लागण्यास मदत होते. कारण त्यांचे केस काढल्यानंतर त्यांचं त्वचा एकदम निर्मळ होते व त्याच्यामुळे त्यांना गेचडाचा त्रास, सुवाचा त्रास, इतर असे जे काही उवासारखे बारीक बारीक किडे असतात की नाही, त्यांचा त्रास कमी होतो आणि त्याच्यामुळे त्यांना वाढीस मदत होते व ते रोध करण्यासाठी आणि चारा खाण्यासाठी असे परिपूर्ण तयार राह राहतात आणि मन मोकळ्यापणाने ते चारा खातात व रोध करतात. कारण माणसासारखं त्यांनासुद्धा फ्रेश वाटते. म्हणून याचा कोणत्याही प्रकारचा तोटा तर अजून लक्षात आलेला नाही, मात्र याचे फायदे आहेत मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा, काही चुकलं असेल तर कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.